नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. काही स्थळं ही इतिहासात काही घटनांमुळे प्रसिद्ध असतात. जखिणवाडी गाव हे असंच इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्याचं आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवून आहे. satara व करवीर या राजगाद्यांमध्ये जो वारणेचा तह झाला त्या वारणेच्या तहाशी जखिणवाडी गाव हे जोडलेलं आहे. तर या तहाचा आणि जखिणवाडी गावाचा काय संबंध आहे, त्यासोबत त्या ठिकाणी असणाऱ्या दोन तलवारी यांचा संबंध काय, हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर.
शिवछत्रपतींनी स्थापन केलेले स्वराज्य त्यांच्यानंतर छत्रपती संभाजीराजेंनी 9 वर्षे शौर्याने राखले. त्यांच्या बलिदानानंतर छत्रपती rajaram maharaj आणि महाराणी tararani साहेब यांनी तितक्याच धीरोदात्तपणे येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करत हे राज्य राखले. सन 1700मध्ये छत्रपती rajaram महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर महाराणी tararani साहेबांनी आपले पुत्र शिवाजीराजे दुसरे यांना गादीवर बसवून औरंगजेबासारख्या धूर्त बादशहाला शह देऊन हे राज्य टिकवून ठेवले. सन 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्यावेळी दिल्लीत सुरू झालेल्या सत्ता संघर्षात बादशाहपुत्र मुअज्जम याने बाजी मारली आणि आजमशाह नाव धारण केले. त्याने 1707मध्येच मराठ्यांच्यात फूट पडावी म्हणून छत्रपती संभाजीराजांच्या मुलाला म्हणजेच छत्रपती shahu महाराजांना सोडून दिले. छत्रपती shahu maharaj दक्षिणेत आल्यानंतर अनेक मातब्बर सरदार त्यांना येऊन मिळाले. 1708 रोजी shahu महाराजांनी साताऱ्यात आपला राज्याभिषेक करून घेतला. 1707 ते 1710 या काळात स्वराज्यात satara व kolhapur या दोन गाद्या निर्माण झाल्या. या दोन्ही गाद्यांमध्ये श्रेष्ठत्वासाठी नेहमी लढाया व्हायच्या. अखेर 1730 साली उभयंतात निर्णायक लढाई होऊन दोन्ही राज्यांना आपापल्या सामर्थ्याचा अंदाज आला. इसवी सन 1731 साली साताऱ्याचे छत्रपती shahu maharaj यांनी पुढाकार घेऊन आपले बंधू कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे दुसरे यांच्याशी तह केला. हाच तो इतिहास प्रसिद्ध warnechatah. या तहाची बोलणी करण्यासाठी छत्रपती shahu महाराजांनी छत्रपती संभाजीराजे दुसरे यांना साताऱ्याला बोलवून घेतले. यावेळी छत्रपती shahu maharaj संभाजीराजांचं स्वागत करण्यासाठी कराडच्या पुढे असलेल्या जखिणवाडी या गावी दाखल झाले. या ठिकाणीच उभयंतांची भेट ठरली. त्यावेळी खुश होऊन छत्रपती shahu महाराजांनी या गावाला 2 तलवारी बक्षीस दिल्या. त्या तलवारी आजही या गावामध्ये मळाई मातेच्या मंदिरात श्रद्धापूर्वक जतन करून ठेवलेल्या आहेत.
खूप जागृत स्थान असलेल्या मळाई मातेचा व्हिडिओ अथवा फोटो काढू नये अशी या गावातील लोकांची श्रद्धा आहे. गावातील तमाम लोकांच्या या श्रद्धेचा मान राखत आपण या मंदिरातील मळाई देवी मातेचा व्हिडिओ न दाखवता फक्त या दोन तलवारी दाखवणार आहोत. या प्रसंगी जखिणवाडी ते वाठार या भागापर्यंत 2 लाख लोकांची उपस्थिती होती. या भेटीनंतर संभाजीराजांना छत्रपती शाहूराजांनी साताऱ्याला नेले. साताऱ्यात छत्रपती संभाजीराजांची सोय ही अदालतवाड्यामध्ये करण्यात आली होती. याच ठिकाणी तो ऐतिहासिक वारणेचा तह संपन्न झाला. हा तह 13 एप्रिल 1731 रोजी झाला. यामध्ये एकूण 9 कलमे होती. त्यातील पाचवे हे कलम सर्वात महत्त्वाचे होते. त्यानुसार तुम्हाशी जे वैर करतील त्यांचे पारिपत्य आम्ही करावे, आम्हाशी जे वैर करतील त्यांचे पारिपत्य तुम्ही करावे, तुम्ही आम्ही एक विचारे राज्यवृद्धी करावी, असं हे महत्त्वाचं कलम होतं. त्यावेळी झालेल्या तहानुसार warna नदी ही दोन्ही राज्याची सीमा बनली. त्यानंतर दोन गाद्या निर्माण झाल्या, एक साताऱ्याची गादी आणि दुसरी कोल्हापूरची गादी, अर्थात करवीरची गादी. तो वारणेचा तह म्हणून itihas प्रसिद्ध आहे.